हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, मला खूप जास्त रिक्वेस्ट आल्या की ह्या मशीनचा डेमो दे किंवा ह्या मशीनची प्राईस सांग, कितीला घेतली, कुठून घेतली, कशी घेतली वगैरे वगैरे. इतक्या कमेंट होत्या ना की मला कमेंट मोजता येत नव्हतं की किती कमेंट आहे. तर खरं तर हा प्रश्न साहजिकच आहे. मला सुद्धा स्टार्टिंगला मी ज्यावेळी मशीन घेतली त्यावेळेस मला खूप सारे प्रश्न पडत होते, पण त्याची उत्तरं मला कुठंच मिळत नव्हती. यूट्यूबवरती सुद्धा इवन ह्या मशीनचा व्हिडिओ अपलोड नव्हता, कारण की ही मशीन त्यावेळी नवीन होती ज्यावेळी ही मशीन मी घेतली त्यावेळी. तर मी आज पूर्ण मशीन आतमध्ये ठेवलेली आहे आणि पूर्ण अनबॉक्सिंग करूनच तुम्हाला दाखवणार की कशी आहे. फुल डेमो मी आज मशीनचा तुम्हाला देणार आहे. प्राईस सकटी कितीला घेतली वगैरे, कुठून घेतली ते सुद्धा मी इथं तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे की ते तुम्ही सुद्धा व्यवस्थित परचेस करू शकाल. तर आपल्या व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर अगदी लक्ष देऊन बघा. तर पहिली गोष्ट, ही मशीन ह्या बॉक्समध्ये होते, बघू शकता. हा असा बॉक्स आहे, ह्या बॉक्समध्ये हे मशीन होते. तर इथं बघा, ह्या मशीनसोबत काय फ्री आहे दिलेलं आहे, तर 13 फ्री ॲक्सेसरीज इनसाइड. तर आतमध्ये याच्यात 13 फ्री ॲक्सेसरीज आहेत, म्हणजे 13 आयटम आहेत असे जे आपल्याला फ्रीमध्ये यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर 2 वर्षाची तर वॉरंटी आहे, 2 इयर्स वॉरंटी. नंतर इथं सेविंग ट्युटोरियल्स उषा, त्यांनी त्यांची वेबसाईट दिली की तिथं त्या वेबसाईटवरती जाऊन आपण ह्याचे सगळे व्हिडिओज अगदी फ्रीमध्ये पाहू शकतो. त्यानंतर की फ्री होम डेमो, तर इथे एक नंबर दिलेला आहे. मशीन ज्यावेळी घरी डिलिव्हर होईल त्यावेळेस ह्या नंबरवरती कॉल लावायचा आणि त्या लोकांना बोलवून घ्यायचं. फ्री होम डेमो म्हणजे घरी येऊन फुकटमध्ये ते आपल्याला ह्या मशीनचा फुल डेमो देतात की कसं करायचं, काय करायचं सगळं सांगतात. त्यासाठी हा नंबर डायल करायचा. तर आम्ही सुद्धा हा केला होता, पण कसं असतं, त्यांच्यासुद्धा टाईम ठरलेला असतो. आज आपण कॉल केला की कधी तुमच्या इथं जशी सर्व्हिस अवेलेबल असेल एक दिवसानं म्हणा, आजच कुणाकुणाच्या इथं आजच येतात डेमो द्यायला, कोणाच्या इथं 2-4 दिवसानं. आमच्या इथं 8 दिवसांनी मला कॉल आला होता, पण तोपर्यंत मी मशीन बऱ्यापैकी शिकली होती, त्यामुळे मग मी ते त्यांना कॅन्सल केलं. पण डेमो द्यायला फ्री होम डेमो आहे, ते लोक येईपर्यंत तुम्ही ही मशीन तशीच पॅक ठेवा. तुमच्या घराच्या अवेलेबलवरती आहे की कशी सर्व्हिस तिथे अवेलेबल आहे त्याच्यावरती. त्यानंतर इथं लिहिलेलं आहे की होम सर्व्हिस, घरच्या घरी आपल्याला मशीन बिघडली वगैरे तर त्यांचा इथं नंबर आहे, तिच्यावरती डायल केल्यानंतर आपण घरीच त्यांना बोलवून मशीन सुधारून घेऊ शकतो, पण ते फ्री नाही आहे. त्यासाठी जर काही दुसरं नवीन टाकावं लागलं तर त्यासाठी आपल्याला त्यांना कॉल करावा लागेल. तर आपण ओपन करण्याच्या आधी मी तुम्हाला नाव सांगते. ह्या मशीनचं नाव आहे उषा जेनोमी स्टेला. तर ही स्टेला ॲटोमॅटिक झिगझॅग मशीन आहे. तर ही स्टेला आहे. आता उषा जेनोमच्या तुम्हाला भरपूर कंपनी दिसतील की स्टेला, ड्रीम स्टिच, ड्रीम स्टिच आता आहे, स्टेला मागच्या काही, आता स्टेलाची खरं तर नाही आहे मला वाटतं आहे अवेलेबल, आणि जरी असेल तर याची प्राईस वाढलेली आहे. मी ज्यावेळी मशीन घेतली त्यावेळेस मशीन नवीन होती, त्यामुळे मला ती 9,000 499 रुपयाला पडली होती. त्यामुळे मला आणि मशीन तर मला 9,000लाच पडली असेल, कारण की मला एक्स्ट्रा एवढं सामान भेटलं होतं त्याच्यासोबत, त्यामुळे मग मला ते महाग वाटलं नव्हतं. पण आता ह्या मशीनची प्राईज आहे 12,500 काहीतरी प्राईज आहे, वाढलेली आहे. कोणत्याही गोष्टीची थोड्या थोड्या दिवसांनी प्राईस कमी होते, पण ह्या मशीनची प्राईस वाढलेली आहे. कारणच असं आहे की मशीन इतकी जास्त टिकाऊ आहे ना, त्यामुळे याची प्राईस दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. तर आता मी लेटेस्ट आज नाही बघितलं काय प्राईस आहे, ते चेक करावं लागेल तुम्हाला मी link दिल्याच्या नंतर. तर ही मशीन आहे. तर इथं लर्न क्रिएट उषा तिथं दिलेलं आहे की तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल वगैरे तर ते. तर मी आता ही मशीन ओपन करून बघते. तर ह्या मशीनचं पॅकेजिंग इतकं व्यवस्थित पॅक केलेली मशीन होती, बिलकुल धक्का लागत नाही. इथे तुम्हाला बघा वरूनच आता समजा तुम्हाला कुठं जायचं आहे, जसं की आता आपल्याला शिफ्ट व्हायचं आहे दुसऱ्या कुठे, तर इथे असं हे आहे. इथेच पकडून तुम्ही मशीन जसं असं तुम्ही बॅग घेऊन जाऊ शकता, तशीच इथे पकडून तुम्ही मशीन घेऊन जाऊ शकता. इतकी हलकी फुलकी मशीन आहे. तर मशीनचं वजन आहे 7 किलो, 7 किलोची मशीन आहे ही. तर आता मी ओपन करते. तर ओपन केल्याच्या नंतर हे असे बॉक्स खोलत होते आणि बॉक्स खोलल्याच्या नंतर बघू शकता आतमध्ये असं पॅकिंग आहे. पूर्ण थर्मासमध्ये हे मशीन जाम केलेलं आहे. आता ही मशीन मी थर्मासमधून बाजूला काढून घेते. तर थोडं लक्ष देऊन काढायचं, नाहीतर काही होऊ शकतं. तर बॉक्सवरची माहिती मी तुम्हाला देणारच आहे बघा. तर काढताना नीट काढायचं, घरातल्या मोठ्या माणसाला घ्यायचं, नाही तर माझ्यासारखे हाल होतील तुमचे सुद्धा. तर बघा मशीनचा बॉक्स किती व्यवस्थित होता, मी बिघडवून ठेवला हा बॉक्स. जाऊ दे, ठीक आहे, चालायचं थोडंफार. हां, तर इथे बघा काय समजत नसेल तर इथं त्यांनी पूर्ण मशीनचे पूर्ण इथं फीचर्स दिलेले आहेत की कुठला फीचर्स कशासाठी वापरायचा आहे वगैरे वगैरे, पिकोसाठी काय वापरायचं आहे, फॉल कशासाठी काय वापरायचं आहे, दोरी कशी बनवायची, डिझाईन कसा तयार करायचा. जसं की मी तुम्हाला डिझाईन सांगितल्या होत्या, इथं प्रत्येक डिझाईन त्यांनी इथं करून दाखवली की तुम्ही अशा प्रकारे डिझाईन करा, तशा प्रकारे डिझाईन करा, इथं सांगितलेलं आहे. आणि अजून एक तुम्हाला फ्री काय काय दिलं आहे ते सुद्धा इथं सांगितलं आहे. बघा काय काय फ्री आहे ते मी नंतर सांगते पुढे. आणि आपण मशीन ओपन करूया. मशीनचं पॅकिंग मी जसं सांगितलं तसं. तर हा जो बॉक्स आहे ना ह्याच्यामध्ये हे होतं, फुटर होता, पण आता आपल्याला जसं त्यांनी पॅक करून दिलेलं असतं ना तसं आपल्याला पॅक करता येत नाही खरं तर. तर हा फुटर आहे जो की इथे असा होता, पण मी तो भरलाच नव्हता, मला येतच नव्हतं भरता. तुम्ही बघितलं माझे काढतानाच काय हाल झाले, कारभार असल्याशिवाय मला ते खरं तर शक्य नाही. त्यानंतर काय करायचं आहे, इझिली अशी मशीन आपल्याला उचलायची आहे. बघू शकता किती हाल होत आहेत माझे, त्यामुळे मोठं माणूस गरजेचं आहे सोबत.
तर बघा, मी मशीन साईडला काढलेली आहे बॉक्समधून. बॉक्समधून काढताना थोडं सावकाश काढायचं, नाहीतर मशीन तिथंच काम तमाम व्हायचं. <laughs> तर पहिली गोष्ट मी सांगेन, हे मशीन तुम्ही घेणार असाल तर ना जसे आहेत तसंच ठेवायचं, कुठंच काहीच चेंज करायचं नाही. त्यांनी सगळी सेटिंग एकदम बरोबर प्रॉपर दिलेली असते. सुरुवातीला काय माहीत नसताना उगाच हे बटन असं फिरव, ते बटन असं फिरव, हे बटन तिकडं फिरव, ह्या गोष्टी करायच्या भानगडीत पडायचं नाही. त्यांनी सुरुवातीला सगळं एकदम सेट करून दिलेलं असतं देतानाच, त्यामुळे हलवायचंच नाही. फूटसुद्धा त्यांनी हे व्यवस्थित सेट करून दिलेलं असतं, सुईसुद्धा लावून दिलेली असते, बॉबिनसुद्धा व्यवस्थित असते आतमध्ये, सगळं एकदम व्यवस्थित असतं. काहीच करायचं नाही, कुठंच हात लावायचा नाही काहीसुद्धा. आता सांगते महत्त्वाचा मुद्दा. तर बघा, नॉर्मलसाठी आपल्याला हा जो रोलर आहे तो 4 वरती ठेवायचा असतो. नॉर्मल म्हणजे कंटिन्यू हा 4 वरती ठेवायचा, हलवायचंच नाही त्याला तिथून. त्यानंतर ही तर शिलाई 2 नंबरला आपली रेग्युलरची शिलाई असते, 2 नंबरवरती आपण रेग्युलर. नंतर हे इकडचे जे 3 पॉईंट आहेत ना, जे इथं आहेत ते बटनसाठी, बटन होल बनवण्यासाठी हे पॉईंट आहेत. त्यानंतर हे इथं 6 नंबरचा जो आहे तो पिकोसाठी, पिकोचं फूट वेगळं आहे. ठीक आहे, तर हे झालं मशीनविषयी कशी चालू करायची. तर त्यानंतर काय करायचं, हा फूट असतो त्यांनी दिलेला सोबत, तर हे मोकळं असतं, जॉईंट नसतं. सुरुवातीला ही जी पिन आहे, ही पिन ती आपल्याला इथं बसवायची. बघा, लक्ष द्यायचं, इथं या साईडनं 3 आहे, ह्या साईडनं प्लेन आहे. जशी पिन बसत असेल तशी इथं ही पिन बसवून घ्यायची. त्यानंतर इथं ऑन ऑफचं बटन आहे, ते ऑन ऑफ करायचं. हा फुटर आहे तो पायात आपल्याला ठेवायचा आहे खाली, आणि ही पिन आहे ती इकडे जोडून घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर इथं आपल्याला आता ती नंतर मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये धागा कसा भरायचा, बॉबिन कशी मारायची ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर इथं ऑन ऑफचं बटन आहे, ते ऑन केलं की मशीन चालू होते. ऑन झाल्यानंतर तुम्हाला कळणार कसं की मशीन चालू झाली, तर इथं बल्ब आहे, हा बल्ब चालू होतो, त्याची लाईट लागते. अंधारात सुद्धा तुम्ही कपडे शिवू शकता, इतके छान फीचर्स ह्या मशीनचे आहेत. तर आता माझ्याकडून बल्ब गेलेला आहे, कारण की आता बल्ब छोटासा आहे, गेलाय का हल्लाय माहीत नाही, पण गेलेला आहे. त्यानंतर मी त्याला हात लावला नाही. तर जर तुम्हाला बल्ब चेंज करायचा आहे, हे काढायचं साईडला, दुसरा बल्ब आणून लावायचा किंवा तोच बल्ब दुरुस्त करू शकता. जर गेलेला नसेल तर दुसरा भेटतो, ते जिथं मशीनचं सामान भेटतं तिथे तो आणून लावला तरी काही हरकत नाही. आम्हाला लावायचं आहे पण ते आमच्या ह्याच्यानं होत नाही आहे, असं झालंय. तर आता हा बॉक्स मी साईडला ठेवते. तर बघा, सगळ्यात आधी आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगेन, ह्याच्यासोबत आपल्याला इंट्रोडक्शनसाठी हे बुक असतं, त्याच्यामध्ये लिहिलेलंच आहे, इंट्रोडक्शन बुक असं ते लिहिलेलंच आहे. ह्या मशीनचं पहिल्यांदाच इथं डायग्राम त्यांनी दिलेले आहे, जर दिसत असेल तर.
आणि सगळं जसं की कुठला पॉईंट कशासाठी, काय वॉर्निंग, काय डेंजर, काय सगळं दिलेलं आहे. एक ना एक नोट तुम्हाला वाचून काढायची आहे. आता तुम्हाला जर हे दिसत असेल तर तुम्हाला दिसत असेल की तर मी कशा टिक मार्क केलेला आहेत सगळीकडे. म्हणजे जेवढा मी BScचा ग्रॅज्युएशनचा अभ्यास केलेला नसेल तेवढा जास्त मी ह्या मशीनचा अभ्यास केलेला आहे की काय करायचं, कुठून कसं करायचं वगैरे वगैरे. जे मला पॉईंट गरजेचं वाटतं तिथे मी असं लिहून ठेवलं की हे कशासाठी आहे, ते कशासाठी आहे. ज्यावेळेस स्टार्ट मी मशीन केली होती त्यावेळी, तर ह्याची गरज तुम्हालाही पडू शकते, म्हणूनच मी तुम्हाला सांगत आहे की काय करायचं आहे, कसं करायचं. पूर्ण बुक वाचून काढायचं, नाही समजत काहीच नाही, ह्याचे फोटो काढायचे, गुगलवरती जायचं, गुगल लेन्सवरती तिथं ट्रान्सलेट करायचं मराठीमध्ये, फोटो ट्रान्सलेट होऊन येतो तिथे, मराठीत जे काही लिहिलं ते मराठीत येतं, काहीच टेन्शन नाही, वाचायचं फटाफट मराठीमध्ये, मराठीत तर वाचता यायचं सगळ्यांना. तर आता महत्त्वाचं मला मशीनसोबत काय काय फ्री भेटलं होतं ते सांगते. तर हे मी ओपन करायच्या आधी तुम्हाला मी हा पार्ट ओपन करून दाखवते जो हा मशीनचा असतो. हा पार्ट ओपन केल्याच्या नंतर सगळ्यात पहिलं हे आपल्याला येतात, त्या पिनला काय म्हणतात ते वाचावं लागेल, आता मी विसरून गेले. तर काय नाही, आपण सरळ सरळ म्हणायचं की उकलवायची पिन, म्हणजे धागा उकलवायचं, म्हणजे आता समजा आपल्याला एखादा ड्रेस उसवायचा आहे तर उसवण्यासाठी ही पिन गरजेचीच असते. तर ही पिन एक आली होती. त्यानंतर आल्या होत्या याच्यासोबत दोन सुयांचे पॉकेट आले होते, जसं की एक 16 नंबरच्या सुया आल्या होत्या, त्याच्यामध्ये एकामध्ये काहीतरी 7 सुया आहेत आणि एक 14 नंबरची सुई आलेली आहे. तर ही आहे 14 नंबरची सुई. ह्यातल्या दोन्हीतली तुम्ही कोणतीही रेग्युलरसाठी यूज करू शकता, असं काही नाही, मोठी बारकी तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही तुमच्या माहितीनुसार यूज करू शकता. त्यानंतर ही आहे बटनसाठी, बटन होल बनवायसाठी, हे सुद्धा बटन होलसाठीच आहे. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे हे हुक लावायसाठी, हुक ज्यावेळी आपल्याला हुक लावायचे असतात डायरेक्ट मशीनलाच आपण हुक लावू शकतो ह्याच्या साहाय्याने, पण मी ते ट्राय करत नाही, उगाच काहीतरी बिघडलं तर म्हणून मी ते तसंच ठेवलं, अजून वापरलेलं नाही आहे. त्यानंतर हे महत्त्वाचं बटन, आपल्याला बटनाचं होल बनवायचं असतं, त्यासाठी हे ॲडजस्ट करायचं असतं आणि बटन होल इथे बनवायचे असतात, मोठ्या बारक्या साईजची काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मला 3 बॉबिन भेटल्या होत्या, ह्या प्लॅस्टिकच्या बॉबिन असतात, 3 भेटल्या होत्या, एक हरवली, आता 2च अवेलेबल आहेत. त्यानंतर महत्त्वाचा फूट म्हणजे पिकोचं फूट आहे, जो की आपण पिको फॉल लावण्यासाठी वापरू शकतो. हे फूटसुद्धा ह्याच्यासोबतच मला फ्री आलेलं आहे, फ्री म्हणजे ते याच्यासोबत असतंच. आणि त्याचबरोबर मला आलं होतं एक हुकाचं पूर्ण बॉक्स आला होता, जवळ 20-25 रुपयाला भेटतं हुक, ते हुक आले होते, बटन पण आले होते, मोठ्या बारक्या साईजचे सगळ्या साईजचे बटन होते याच्यामध्ये, आणि ते अजूनही आहेत.
ते बटन अजूनही आहेत. मी याच्यामध्ये हुक आणि बटन भरून ठेवलेत. तर बघू शकता, हे जे बटन आहेत ना मोठ्या बारक्या साईजचे कलरमध्ये होते. ग्रीन कलरचे बटन होते, रेड कलरचे बटन होते, येलो कलरचे बटन होते, ब्लॅक कलरचे होते, व्हाईट कलरचे होते, छोटे मोठे मोठे असे भरपूर साईजचे होते. तर एवढं बटन्स भेटले होते. त्याचबरोबर मला ही मीटरपट्टी आहे, ती सुद्धा मला मशीनसोबतच आली होती. त्याचबरोबर मला खडूचं एक पॉकेट मशीनसोबतच आलं होतं. त्याचबरोबर मला कैची आली होती. तर जास्त मोठी कैची नव्हती, मीडियम साईजच्यापेक्षा पण कमी होती, छोटी होती. रेग्युलर असते आपली घरातली त्याच्यापेक्षा थोडी मोठी होती. तर कपडे कटिंग होत होते का, तर होत होते सुरुवातीला, पण नंतर जास्त जाड कपडे त्याने कटिंग होत नव्हते. तर सुरुवातीला मी शिकले ना त्यावेळी त्याच कैचीने शिकले. ही कैची नंतर मी दुसरी पुन्हा घेतली होती शिकल्याच्या नंतर, त्याच कैचीचं मी स्टार्ट केलं होतं. आणि मला हा पूर्ण दोऱ्याचा बॉक्स आला होता पूर्ण भरून, आणि हा खूप जास्त युजफुल आहे. इथं आपल्याला छोटे मोठे सामान ठेवण्यासाठी पार्ट्ससुद्धा आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे दोऱ्याच्या गुंड्या अशा हलू नयेत म्हणून आतमध्ये स्टँड आहेत, जिथे तुम्ही अशा दोऱ्याच्या गुंड्या खुपसवून ठेवू शकता. पूर्ण दोऱ्याच्या गुंड्यांना बॉक्स भरलेला होता. महत्त्वाचं मोठ्या मोठ्या गुंड्या होत्या, जसं की 7-8 रुपयाला भेटतील तसल्या मोठ्या. तो धागा मला खूप दिवस चालायचा. आज लावलेली गुंडी मला 3 दिवस चालत होती, पण आत्ताच्या ज्या मी गुंड्या आणते दोराच्या धाग्याच्या, ती खूप छोट छोट आणि नाजूक आहेत, ती लगेच संपून जात आहेत. तर आधीच्या खूपच चांगल्या होत्या. तर मला ह्या एवढ्या सगळं मशीनसोबत फ्री भेटलं होतं. आता जर तुम्हाला मशीनमध्ये धागा कसा लावायचा, बॉबिन कशी भरायची, स्टार्ट कसं करायचं ते पाहिजे असेल तर त्याचा मी व्हिडिओ तुम्हाला वेगळा देईल. तर हा आहे रोलर, जो की आपण असा नाही सॉरी हँड वूल, जे की बाहेर वळून आपल्याला बॉबिन भरावी लागती, आत दाबून आपण रेग्युलरची शिलाई करू शकतो. आणि काही नाही, नॉर्मल हे जे आहे लॉक करण्यासाठी रिव्हर्स बटन आहे, हे लॉक करण्यासाठी. तर आता महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे मशीनची किंमत. तर ती आधीच सांगितलेली आहे, पुन्हा एकदा सांगते. मला ही मशीन सामानासकट पडलेली आहे 9449 रुपयाला. मी डायरेक्ट त्याचा फोटो तुम्हाला स्क्रीनवरती दाखवेन मला कितीला पडलेले आहे. 17 ऑगस्ट 2022ला मी ही मशीन घेतलेली आहे आणि मी ही फ्लिपकार्टवरून घेतलेली आहे. जर कोणतंही इलेक्ट्रॉनिक आयटम घ्यायचा असेल ना तर तो फ्लिपकार्टवरून घ्यावा, खूपच टिकाऊ असतं. आमची टीव्हीसुद्धा आम्ही फ्लिपकार्टवरून घेतलेली आहे, फ्रीजसुद्धा फ्लिपकार्टवरून घेतलेला आहे. सगळं आम्ही ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत ना त्या फ्लिपकार्टवरूनच घेतो सहजासहजी. चांगलं डिस्काउंट पाहिजे असेल तर तुम्हाला कुपन कोड वापरावा लागतो. आता कुपन कोड कसा ते मी आधी सांगितलेलं आहे. तर ही मशीन मला खूप कमी किमतीत पडलेली आहे. आत्ता रेग्युलर किंमत तुम्ही जाऊन चेक करा लिंकवरती की किती आहे, तर साधारणतः 10च्या आसपास गेली असेल किंवा कमी जास्त होतं बरं का. जर आज तुम्हाला ही मशीन 12,000ला दाखवत असेल तर उद्या ती मशीन तुम्हाला थोडं कमी दाखवू शकते, कमी जास्त होतं. स्टॉक अवेलेबलच राहत नाही. आज जर मशीनचा स्टॉक आला तर आजच्या आजच तो संपून जातो, उद्यासाठी काही शिल्लक राहत नाही, कारण की मशीनची डिमांड खूप आहे.
खूपच जास्त. माझ्या मैत्रिणीला घ्यायची आहे, ती किती महिना 2 महिने झालं ती चेक करते, रोज ती वेबसाईट चेक करते की कधी किंमत कमी होईल, कधी किंमत कमी होईल, पण दिवसेंदिवस त्याची किंमत वाढतच चालली. पण मी काल का परवा चेक केलं त्यावेळेस मी पाहिलं तर ही मशीन मला तिथे 9999ला दिसत होती, म्हणजे फक्त 500 रुपये समथिंग वाढलेले आहे. तुम्ही घेऊ शकता, पण ते सुद्धा ऑफरवरती राहतं. आला का स्टॉक लगेच घेऊन टाकायची, जास्त वेळ घालवायचं नाही. मी सांगते ही मशीन खूप जास्त टिकाऊ आहे, तुम्ही बिनधास्त डोळे झाकून घ्या, खूप मस्त आहे. तर मी मशीनचा हा फुल डेमो तुम्हाला दिलेला आहे की अनबॉक्सिंग केलेलं आहे मशीनचं. आता जर तुम्हाला ही मशीन चालवायची कशी हे पाहिजे असेल का नाही, स्टार्ट कशी करायची, बॉबिन कशी भरायची, तर तो व्हिडिओ मी पुन्हा सेपरेट टाकेन. तर I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील आणि link डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल मशीनची, कारण की तुम्हाला सर्वांनाच link पाहिजे होती, तर मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. link ओपन करून तुम्ही तुमच्या एरियानुसार प्राईस चेक करा, ॲड्रेस टाका आणि घ्या. जर तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी करायची असेल तशी करा, नाहीतर ऑनलाईन पेमेंट करा. मी तर ऑनलाईन पेमेंट केलं होतं या मशीनचं. आणि तुम्हाला नाही आवडली तर तुम्ही रिटर्न करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, पैसे तर वेस्ट जात नाही आहेत. तर I hope तुम्हाला हा आजचा फुल डेमो व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. आणि आवडला का मला कमेंट करून सांगा. काय माझं राहिलं असेल सांगायचं ते पण मला सांगा कमेंट करून, जेणेकरून माहीत नाही तर मी माझ्या परीने हां सॉरी एक राहिलं आहे अजून सांगायचं. तर मशीनसोबत मला हा कवरसुद्धा आला होता, जो मशीन झाकण्यासाठी दिलेला आहे. आणि ह्याचा यूज खूप होतोय मशीनमध्ये, धूळ चढत नाही आहे, घाण होत नाही मशीन. हा तर घाण होतो पण धुवून काढायचा नंतर, पण आतली मशीन आपली सेफ राहते, जशी नवी आहे तशीच राहते. आणि म्हणूनच माझी मशीन अजून इतकी जास्त चांगली दिसते, कारण की घाण वगैरे धूळ जास्त बसत नाही. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.